सुलभाताई गायकवाड.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस व सव्वीसच्या अर्थसंकल्पात गृह, पर्यटन, जलसंपदा विभागाच्या अनुदानाने मागण्यावर बोलत बोलण्यासाठी उभे आहे.
जास्तीत जास्त सदस्यांना द्यायचा आमचा प्रयत्न चालू आहे. चार वाजता आपल्या
अध्यक्ष महोदय, उल्हासनगर येथील पोलिसांच्या शासकीय निवासस्थानाची समस्या मागील अनेक वर्षांपासून कायम असून तेथे सध्या शेकडो पोलीस कुटुंब वास्तव्य करून चाली व इमारतींमध्ये राहत आहेत. सदरून इमारती अनेक वर्षापासून अधिक जुन्या असल्याने कमकुवत व धोकादायक झालेल्या आहेत. त्यामुळे या चाली व इमारतींमध्ये राहणाऱ्या पोलीस व त्यांच्या कुटुंबियांना जीव मुठीत धरून राहावे लागण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अर्जुन भाऊ, दहावं नाव तुझं प्रकरण सांगायचं.
सदर इमारतीची पूर्व बांधणीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा ही विनंती करते.
आता ही ही तर पुरी करायला चारला संपवायचं.
तसेच अध्यक्ष महोदय, कल्याणपूर्वे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशन तसेच विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन नवीन इमारती बनवण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. परंतु दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सदरचे प्रकरण हे महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण कल्याण महामंडळ मर्यादित येथे प्रलंबित आहे. यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करत करते की लवकरात लवकर पोलीस स्टेशन इमारतीची कामे पूर्ण करण्यात यावीत. अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्वेतील Kolshewadi Vitthalwadi police station, Hill Line police station मधील अधिकारी व कर्मचारी यांची संख्या वाढवण्यात यावी. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघ संघात कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पूर्व विभाग, उल्हासनगर महापालिका क्षेत्रातील कॅम्प नंबर चार व नव्याने महापालिका महापालिका क्षेत्रात समाविष्ट करण्यात आलेल्या सहा गावांचा व अंबरनाथ तालुक्यातील गावांचा समावेश असून यामध्ये केवळ Kolshewadi police station, Vitthalwadi police station तसेच हिल लाईन पोलीस स्टेशन या तीन पोलीस स्टेशनचा समावेश आहे व या सर्व पोलीस स्टेशनमधील अंतर हे खूप जास्त आहे. यामुळे ग्रामीण भागात चोरी, लुटामारी प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले असल्याने नेवाली व अंबरनाथ येथे नवीन पोलीस स्टेशन उभारण्यात यावे ही विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कल्याण पूर्व शहरातील दिवसेंदिवस वाढीव जाणारी लोकसंख्या आणि शहरा शहरीकरण यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे.
रंजनाताई आलेत का? रंजना जाधव कुठं?
माझ्या कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता आणखी दोन पोलीस स्टेशन सुरू करावे, तसेच आवश्यक त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू कराव्यात.
दोन मिनिट.
तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या कल्याण पूर्वेत कल्याण डोंबिवली महापालिकेत पाणी पुरवठा होत असलेली बारवी धरण, बारवी नदी, उल्हास नदी सध्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेली आहे. बारवी धरण, बारवी नदी व नंतर उल्हास नदीमार्फत महापालिकेच्या पाणी शुद्धीकरण प्रकल्पापर्यंत पोहोचत येणाऱ्या पाण्यामध्ये सांडपाणी तसे अनेक कंपन्यांचे रसायन मिश्रित सांडपाणी मिसळत आहेत. अनेक ठिकाणी मृत झालेले जनावरे शव टाकण्यात येते आहे. त्यामुळे पाणी दूषित होऊन शहरातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे शहरात जलजन्य आजारावर वाढ होत आहे. तेथून पाणी उचलले जाते. या उल्हास नदीमध्ये परिसरात मोठ्या प्रमाणात जलसंपरणी जमा झालेली आहे, ती काढून टाकण्यात यावी. तसेच सदरचे प्रकरण रोखण्यासाठी बारवी धरणातून थेट मोठ्या पाईपलाईनमार्फत कल्याण डोंबिवली महापालिकेच्या जलशुद्धीकरण प्रकल्पापर्यंत पाणी पुरवठा केल्यास नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा होऊ शकते. तसंच पर्यटन संस्कृती कल्याण पूर्व मतदारसंघात अंबरनाथ तालुक्यातील अनेक ठिकाणी चाळीस ते पन्नास हेक्टरवर वन विभागाच्या आरक्षित जागा आहेत.
अहो, त्या गेल्या की रंजना जाधव, रंजना जाधव कुठे?
सदर जागा शहराच्या लगतच्या परिसरात असल्याने शासनाच्या जागेवर इको टुरिझमच्या माध्यमातून पर्यटन उभारण्यात यावे अशी मागणी मी करीत आहे.
मग आता नंतर कोण?
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अंबरनाथ ग्रामीण येथील श्री मलंगगड परिसरामध्ये खरड येथील शिव मंदिर, गायमुख मंदिर परिसर विकसित करताना व तीर्थक्षेत्रामध्ये समाविष्ट करताना नव विभागाच्या माथेरान पर्यावरण संवेदनशील क्षेत्र या नावाखाली अडवणूक करीत आहेत.
चला
पण या परिसरामध्ये दगडखाणी उत्खनन करण्यास तसेच फूट तीस ते चाळीस फूट खोल मशीनद्वारे ड्रिल मारून त्यात स्फोटके टाकून बोर ब्लास्टिंग करण्याची परवानगी दिलेली आहे.
चला, रंजनाताई जाधव, रंजनाताई जाधव सुरू करा,
याबाबत आपण गांभीर्याने विचार व्हावा.
सुरू करा रंजनाताई.